मधून मी सांगते आहे तुम्हाला. माहेर मेनका मटानी सकाळ, माहेर मेनका मटानी सकाळ, करावा साहित्य रसाचा फराळ. खरंच आपण सगळेजण साधा फराळ करतोच, पण हा साहित्य रस सुद्धा आपण अनुभवत असतो. माहेर मेनका मटानी सकाळ, करावा साहित्य रसाचा फराळ. हंसनिक इस्त्रीम जत्रेची ही मौज, हंसनिक इस्त्रीम जत्रेची ही मौज, पुरवूनी घ्यावे वाचनाचे चोच. चोच म्हणजे लाड, स्वतःच्या वाचनाचं, वाचनप्रियतेचे लाड करून घ्यावे.
नेहमी आपल्याला बघतो की भारतीय लोक हे सण, उत्सव आणि ते परंपरेने साजरे करण्यासाठी आपण अगदी धडपडत असतो. जसं दिवाळी म्हटलं की अभ्यंगस्नान, फराळ, फटाके आणि सगळ्यांशी भेटीगाठी घेणं. तर तसंच त्याचबरोबर फराळाला गंमत येते की दिवाळी अंकांच्या मदतीने, म्हणजे दिवाळी अंक चाळता चाळता आपल्याला फराळ खावासा वाटतो आणि त्यामुळे Mahim Sarvajanik Vachanalayaने सुद्धा ही परंपरा कायम जोपासलेली आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी आस्वाद घ्यावा असं वाटतं.